नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया फडणीस. तुम्हाला मी आता जे दाखवणार आहे टोमॅटोचं सार. टोमॅटोचं सार आणि टोमॅटोचं सूप यामध्ये फरक आहे. आता हे टोमॅटोच्या सारासाठी केलेली तयारी, साजूक तूप आहे. टोमॅटो धुवून उकडून मिक्सरमधनं काढून घेतलेले आहेत, सालं काढलेली नाहीत, ती मिक्सरमध्येच मी बारीक केली. त्यात कोथिंबीर चिरून टाकलेली आहे, साखर, मीठ, थोडासा इथे कढीपत्ता ठेवलेला आहे चिरून, आणि जिरे आहेत फोडणीसाठी, हिरवी मिरची, थोडासा लसूण, आलं आणि कढीपत्ता तर आहेच घेतलेला, आणि हा मसाल्याचा डबा. ह्याच्यामधला फक्त मी हिंग वापरणार आहे, धणे जिरे पूड वापरणार आहे. तर करूयात सुरुवात. पातेलं तापत ठेवलेलं आहे, बारीक केला आहे गॅस, आणि आता मी हे साजूक तूप त्यामध्ये घालते. फार तूप घालायचं नाही आहे. तर हे टाकलं आपण त्याच्यामध्ये जिरे, हा टाकला कढीपत्ता, ही टाकली थोडीशी मिरची. मिरची पण फार टाकायची नाही कारण मग घशाशी येतं बेतानी. आलं घातलं थोडंसं, हा लसूण घालते. अशा पद्धतीनं सगळी पूर्वतयारी झालेली आपली, हो की नाही. आता हे लसूण लाल होईपर्यंत याच्यामध्ये मी ही साखर घालते. आम्हाला जरा सारमध्ये साखर लागते कारण टॅमॅटो आंबट असतात. मग मी हे थोडंसं मीठ पण त्यामध्ये घालून घेते आणि हे मिश्रण मी चक्क आता फोडणी झालेली आहे लालसर, त्यामुळे लसणाचा वगैरे सगळ्याचा रंग बदलला आणि त्यामुळे मी त्यामध्ये हे जे टॅमॅटोचं सार आहे हलवून घेते आणि ह्यात ओतते. आता बरेच जण ह्याला घट्टपणा यावा म्हणून कॉर्नफ्लॉवर लावतात किंवा डाळीचं पीठ लावतात किंवा थोडं वाढतं करण्यासाठी घरात जर जास्त माणसं असतील तर ते पुरावं, सगळ्यांना व्यवस्थित वाढता यावं म्हणून सुद्धा कोणी कोणी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर म्हणा किंवा डाळीचं पीठ असं घालतात किंवा रेसिपीमध्ये सुद्धा ते आहे की घाला, पण मी घालत नाही. त्याला कारण सांगते. हे जितकं तुम्ही अशा पद्धतीनं वापराल कराल तितकी त्याची डायरेक्ट जिरे धणे पूड घातली थोडी, तितकी त्याची चव खूप छान लागते, खूपच छान लागते. मी यामध्ये हळद पण नाही घातली आणि लाल तिखट पण नाही घातलं, कारण तिखट घातलं तरी तरंगून वर येतं आणि ते घशाशी येतं. मिरची पण खूपच कमी घातली कारण झणझणीत फार लागता कामा नये म्हणून. आणि हे चांगलं मी उकळवणार आहे. हे इतक्यापैकी जाड आहे, उकळायला लागलं की हे ॲटोमॅटिकली थोडंसं पातळ होईल आणि नंतर जसजसं उकळेल तसतसं त्याला अंगचा त्याच्या जाडपणा येईल आणि त्या पद्धतीनं मी ते जाड करणार आहे, पातळ करणार नाही. एकदा सूप मी तुम्हाला दाखवीन, पण हे खूप छान लागतं. त्याला डाळीचं पीठ, कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळे त्याची अंगची चव जी आहे टोमॅटोची ती छान वाटते. तुम्ही हे भाताशी खाऊ शकता, ब्रेडशी पण खाऊ शकता, ज्याला पाहिजे त्यांनी चपातीशी खा, नाहीतर तुमचं जर डाएट असेल किंवा काय तर तुम्ही एकट्याने पण एवढं सूप पिऊ शकता. तर मैत्रिणींनो, नंतर झाल्यावर मी पुन्हा एक शॉर्ट व्हिडिओचा टाकणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. कसं वाटलं हे नक्की सांगा. एकच सांगणं आहे की लाईक करा, शेअर करा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you.